सुरेश धस यांची गुंडागिरी आली उघडकीस. जिल्हा परिषद सदस्य शिंदे यांच्या डोक्याला लावली होती रिव्हॉल्वर, दिली धमकी, तसेच पहिलवानांची तालीम पाडली. या संपूर्ण प्रकारानंतर शिंदे बसले होते तहसील कार्यालयासमोर उपोषणास. यानंतर सुरेश धस यांच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनाने दबाव आणत मला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले व प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. मात्र माझी प्रकृती एकदम व्यवस्थित आहे व मी उपोषणास सध्यस्तरी माझं उपोषण सुरू असल्याचा आरोप लावला शिंदे यांनी पोलीस प्रशासन व सुरेश धस यांच्यावरती.
आराध्य दैवत आपले हनुमंतराय, तसेच विशेषतः सर्व महाराष्ट्र राज्यातील पैलवानांच्या अस्मितेचं प्रतीक म्हणून ज्याला ओळखलं जातं असे आपले हनुमंतराय, त्या हनुमंतरायाची मूर्ती आम्ही सर्वजणांनी मिळून त्या ठिकाणी साडेतीन फुटाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून त्या ठिकाणी बसवण्यात आली होती. त्या मूर्तीचंही अतोनात नुकसान केलं आणि त्या मूर्तीची विटंबना केली. तसेच गणपतीचीही त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी पंधरा वर्षापासून त्या तालमीमध्ये गणपती बसवत असतो. त्या गणपतीची मूर्ती आम्ही दरवर्षी टाकत नाहीत, ते तीन वर्षाला एकदा टाकतो. त्यामुळं त्या गणपतीची मोठी मूर्ती होती, त्याही मूर्तीची विटंबना झालेली आहे.
शिंदेंचं आंदोलन पोलीस प्रशासनाने केलं उद्ध्वस्त. सुरेश धस यांचा हात असल्याचा आरोप. आष्टीमध्ये चालू आहे सत्ताधाऱ्यांचाच बोलबाला. आज बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आपल्या सोबत आहेत आष्टी तालुक्याचे जिल्हा परिषद सदस्य. त्यांना पोलीस प्रशासनाने उपोषण करत असताना, उपोषण चालू असताना कुठल्याही प्रकारची प्रकृती खालावलेली नसताना देखील या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये भरती केला आहे. त्यांचा हा आरोप पोलीस प्रशासनावरती आहे की माझी कुठल्याही प्रकारची प्रकृती खालावलेली नसताना सुरेश धस यांच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनाने पाऊल पाऊल उचललेलं आहे. तर आपण संपूर्ण प्रकार जाणून घेणार आहोत शिंदे यांच्याकडे. मतदारसंघातील जिल्हा परिषद सदस्य सतीश शिंदे ते सध्या आहेत जिल्हा रुग्णालय बीड येथे. त्यांचे उपोषण सुरू होते तहसील कार्यालयावरती व त्यांना पोलीस प्रशासनाने या ठिकाणी प्रकृती खालावली म्हणून घेऊन आले आहेत. मात्र त्यांचा पोलीस प्रशासनावरती आरोप आहे की माझी कुठल्याही प्रकारची प्रकृती खालावलेली नसताना पोलीस प्रशासनाने जबरदस्तीने मला येथे घेऊन आले आहे. काय आहे नेमका प्रकार?
माझी तालीम सुरेश धस आणि त्याच्या साडेतीनशे ते चारशे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी नेस्तनाबूत केली, पाडून टाकली. त्यामुळं त्या ठिकाणी सुरेश धस यांच्या विरुद्ध आणि तसेच त्यांनी मला मारहाण त्या ठिकाणी मी तालीम का पाडता हा ज्या विचारण्यासाठी गेलो असता त्यांनी मला मारहाण केली, डोक्याला रिव्हॉल्वर लावला आणि त्या ठिकाणी मला म्हणाले, तुला ज्या पद्धतीनं तुझी ही तालीम मी उखडून लावली त्याच पद्धतीने तुझं घरदार मी नष्ट करणार आहे आणि नष्ट करून तुलाही आणि तुझ्या कुटुंबालाही कायमस्वरूपी संपवणार आहे.
कधीपासून हे आंदोलन कधीपासून करत होता तुम्ही?
त्यामुळं
किती दिवसापासून उपोषण सुरू होतं तुमचं?
हे चोवीस तारखेपासून, चोवीस तारखेला तालीम सकाळी पाडली, दुपारी मी पोलीस स्टेशनला गेलो अकरा वाजता, अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होतो चोवीस तारखेच्या. तिथून पुढं मी आंदोलनास सुरुवात केली, उपोषण चालू केलं आणि माझी प्रकृती व्यवस्थित असतानाही या ठिकाणी मला पोलीसवाल्यांनी त्या ठिकाणी गुन्हा त्याच्या त्या सुरेश धर धस आणि इतर त्याच्याबरोबर जे लोक आलेले आहेत त्यांचं मी लेखी सविस्तर पोलीस स्टेशनला दिलेलंच आहे. त्यांच्यावर गुन्हा न दाखल करता या ठिकाणी मी शांततेच्या मार्गानं आमरण उपोषण करत आहे आणि police P I D Y S P आणि बीडचे पाळोदे साहेब एल सी बीचे पी I आहेत ते ते त्या ठिकाणी आले आणि मला त्या ठिकाणी बळजबरीने उचलून बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं आहे. माझी कुठलीही परिस्थिती खालावलेली नाही, माझी परिस्थिती चांगली आहे, फक्त लघवीच्या याच्यात थोडासा बिघाड झाला आहे, बाकीची प्रकृती सर्व व्यवस्थित आहे. तरी त्यांनी मला इथून लवकरात लवकर सोडावं आणि मला या ठिकाणी डांबून ठेवण्यापेक्षा एक मी जे आंदोलन करतोय ते कुठेतरी वाचा फोडण्यासाठी करत आहे आणि ते जर आपण दडप दडपण्याचा प्रयत्न जर करत असताल सुरेश धसच्या सांगण्यावर तर हे योग्य नाही. ते लवकरात लवकर त्याच्यावर आपण कार्यवाही करावी आणि त्याला अटक करावी, जेणेकरून सर्वसामान्यांचा श्वास हा मोकळा होईल अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उपोषणार्थी जे माझ्या पाठीमागे राहिले होते त्याला तिथल्या पोलीसवाल्यांनी पी I साहेबांनी मारहाण केली आणि तिथून त्यांना हाकून देण्यात आलं आणि त्या ठिकाणी माझे बॅनर लावलेले होते, मंडप दिलेला होता, तो मंडपही त्या ठिकाणी पोलीसवाल्यांनी आणि सुरेश धसच्या गुंडांनी फाडून टाकला. याची जास्त दादागिरी झाली. अशी जर आज त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर असंच हे ज्या पद्धतीने पुट्टा गायकवाड मारला त्याच्यानंतर आमच्या तालमीचे सोपान वस्ताद शिंदेला जबर मारहाण केली. जवळजवळ चोवीस टाके डोक्यात पडले होते, एक बोट पण त्यांचं तुटलं होतं गेल्या वर्षी. त्या ॲडव्होकेट पारखे साहेब आहेत, त्या पारखे साहेबांचे हातपाय मोडले होते. अशा विविध घटना त्यांनी केलेल्या आहेत. आणि तेच गुंड आमची तालीम म्हणजे माझी तालीम नसून ती शासनाची तालीम आहे आणि माझ्या अध्यक्षतेखाली म्हणजे मी त्या तालीमीची देखभाल करायचो, दुरुस्ती करायचो आणि त्या ठिकाणी चांगले पैलवान घडवण्याचं काम केलं. ते पैलवान म्हणजे नॅशनल लेवललाही पैलवान कुस्ती क्षेत्रात गेलेले आहेत. तसेच पोलीस खातं पोलीस खात्यातही ते गेलेले आहेत, मिलिटरीमध्ये गेलेले आहेत आणि काही सरपंच आहेत, काही पंचायत समिती सदस्य, मी जिल्हा परिषद सदस्य, अशा उच्च पदावर आणि ज्याच्या त्याच्या चांगल्या पद्धतीनं एकही मुलगा त्या ठिकाणी निर्व्यसनी आहे, व्यसनी कुठलाही नाही, अशी ही चांगली तालीम, आमची आत्मीयता सर्व हजारो पैलवान त्या तालमीने घडवले, अशी आमची तालीम पाडली. त्याबद्दल मला त्या सुरेश धस यांची कीव येते, जेणेकरून त्यांनी असं कृत्य करू नये. का कृत्य केलं तर या याचं कारण असं की माझी पत्नी आणि त्यांची पत्नी हे जिल्हा परिषदला समोरासमोर विरोधक होत्या आणि त्यामध्ये माझ्या पत्नीचा दीड हजार मताधिक्याने विजय झाला आणि त्या पराभूत झाल्या. त्याच्यानंतर मी आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मी संपर्क अभियान दौरा चालू केला. त्या संपर्क अभियानाच्या माध्यमातून सुरुवातीला पाटोदा तालुका घेतला. त्या पाटोदा तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये मला मोठा प्रतिसाद मिळाला. त्या ठिकाणी माझ्या तोफा लावून सलामी, तोफा लावून बँड वाजून लोकांनी माझे स्वागत केले आणि एक एक गावात तीनशे चारशे लोक माझ्या त्या सभेसाठी. राजकीय आपली जे तालीम पाडली ती राजकीय दोषापोटी पाडलेली आहे. त्या दोषातून ते कदापि मुक्त होणार नाही. सर्व पैलवान ज्याच्या त्याच्या एका म्हणजे थेंबापासून वीट त्या तालमीची भिजलेली आहे.
ठीक आहे. आणि हा प्रकार संपूर्ण कधी घडला? तुमच्या ज्या कार्यकर्त्यांना उपोषण करण्यासाठी तुम्हाला जे पाठिंबा देऊन बसले होते त्यांच्यावरती देखील हल्ला केल्याचं तुम्ही बोलताय, तो कधी झाला?
तो सोपान शिंदे जे आहेत त्यांच्यावरती गेल्या वर्षी हल्ला झाला होता.
आत्ताचं जे आंदोलन सुरू होतं तुमचं तहसीलच्या समोर, त्यांच्यावरती मारहाण केल्याचं देखील तुम्ही बोलताय.
मारहाण त्या दिवशी चोवीस तारखेच्या पहाटे सुरेश धस सुरेश धस साडेतीनशे ते चारशे जणांचा ताफा सशस्त्र सह लाठ्या काठ्या तलवारी कुऱ्हाडी गलवरी तसेच रिव्हॉल्वर घेऊन त्या ठिकाणी दाखल झाला. त्या दाखल झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीला पोरांचे मोबाईल काढून द्या, पस्तीस ते चाळीस मुलं प्रॅक्टिससाठी होतात आहेत तिथं झोपलेले होते, त्यांचे मोबाईल काढून घेतले. सुरुवातीला मोबाईल काढून घेतले, बाहेर आले, मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं, तुम्ही जर इथून हालचाल केली, कुणाला जर फोन लावला तर तुम्हाला जीव मारून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे त्या ठिकाणचे पोरं कुणी इकडे तिकडे गेले नाही. आणि सुरेश धसने दोन पॉकलँड आणले होते, त्या पॉकलँडच्या साह्यानं त्या ठिकाणी तालीम पाडण्याचं काम केलं. तसेच त्या ठिकाणी तालीम पाडूनच न राहता त्यांनी तालमीमध्ये मूर्ती होत्या, बजरंगबली हनुमंताची मूर्ती साडेतीन फुटाची होती, त्याची प्राणप्रतिष्ठा आम्ही सर्व मित्रमंडळ परिवाराने मिळून केली होती, पैलवानांनी मिळून केली होती. तसेच आमचा गणपती पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करतो, तो गणपती होता, त्याचीही फार मोठी विटंबना केली, तोडफोड केली आणि ते अक्षरशः टिप्पर आणि पोकलँडच्या साहाय्यानं पोकलँडनी टिप्परमध्ये भरून ते गावाच्या बाहेर टाकून देण्यात आलं. हे फार मोठं भयंकर असं वास्तव्य आहे. त्या ठिकाणी आमच्या मुलांचे शैक्षणिक कागदपत्र शैक्षणिक कागदपत्र होते, त्यांचं लोकोपयोगी म्हणजे त्यांचं रोजचा स्वयंपाक करायचं जे साहित्य होतं ते साहित्यही त्या ठिकाणी.
ठीक आहे, या संपूर्ण प्रकारानंतर प्रशासनाने काय पाऊल उचललेले आहेत का नाही?
प्रशासनाने कुठलेही पाऊल उचललेले नाही. आम्हाला म्हणतायत की चौकशी करू, नंतर गुन्हा दाखल करू. मी त्यांच्याकडं स्वतः सुरेश धस ते तालीम पाडत असताना त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो, फोटोसह त्याच्यात कोण कोण माझ्या ओळखीत होते तेवढे त्या ठिकाणी मी नावं माझ्या मला मारहाण करणारे, रिव्हॉल्वर दाखवणारे सुरेश धस तसेच सर्वजणांचे नावं मी निवेदनात दिलेले आहेत. तरी त्या ठिकाणी त्यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी.
ठीक आहे, या.
त्यामुळे या ठिकाणी माझ्या कुटुंबियाला माझा धोका आहेच, परंतु माझ्या बरोबर जे सर्व मुलं आहेत त्यांच्याही कुटुंबियाला सर्वांचा धोका आहे. जर या कुणाला काही धोका निर्माण झाल्यास त्याला जबाबदार सुरेश धस आणि त्या ठिकाणी सर्व पोलीस डिपार्टमेंट, शासन जबाबदार राहील, याची त्यांनी सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि या हुकुमशहा या हुकुमशहाचं मुळीत काढण्यासाठी आपण सर्वांनी मला बळ दिले, आणखी बळ द्या आणि याचा हुकुमशहाचा नायनाट केल्याशिवाय नक्कीच आपण राहणार नाही. तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही. माझी ही सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपापल्या परीना ज्या ठिकाणी उपोषणाला येता येईल त्या ठिकाणी आपण आणखी उपोषणाला यावं, ज्या ठिकाणी उपोषण चालू करता येईल त्या ठिकाणी उपोषण चालू करावं.